रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. आज अनंत चतुर्थी, विघ्नहर्ता गणेश मं गणपती बाप्पाचे विसर्जन. आणि ही जी मंडळी दिसत आहे ती सगळी दर्शनाला आलेली आहेत विघ्नहर्ता चिंतामणी गणपतीच्या. आणि सकाळचे पाच वाजलेले आहेत. सकाळी साडेपाचच्या सुमारास अंधारच आहे, परंतु मी सकाळी सकाळी दर्शनाला आले आणि ही सगळी भक्त मंडळी इथे जी रांग दिसत आहे ती वेटिंगमध्ये आहेत दर्शनासाठी. चला तर मग आजचा हा वेगळा अनुभव घेऊया. तर मग घेऊया चिंतामणी विघ्नहर्ताचे दर्शन. कधी आलात तुम्ही दर्शनाला?
आम्ही बारा वाजता आलो दर्शनाला.
कुठून आलात?
आम्ही औरंगाबादहून आलो.
अच्छा, रात्री बारा वाजता झालं तुमचं दर्शन?
बारा हो, मस्त झालं दर्शन.
मस्त झालं. तुम्हाला रांगेत कधी लागले?
आम्ही दोन अडीच वाजता लागलो.
सकाळच्या? अच्छा अच्छा. आता सकाळचे सहा वाजले, म्हणजे सकाळी दो, दोन वाजल्यापासून रांगेत होते. अच्छा, झोपी गेले ते. कधीपासून बसलात तुम्ही रांगेत आणि कधी आलात रात्री? कुठून आलात? हा, अच्छा अच्छा. आणि कुठून रांग होती आता इथपर्यंत आलात तुम्ही किती वेळात? रांग कुठून होती? अच्छा अच्छा अच्छा. किती वाजल्यापासून बस बसलात मावशी?
तीन वाजल्यापासून.
अरे बापरे, कुठल्या गावून आलात?
हा,
आठ वाजल्यापासून आहे.
आठ रात्री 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 कधी आले?
आठ आठ हो, रात्री आठ.
रात्री दर्शन नाही झालं का तुमचं?
दर्शन झालं मोदूक.
अच्छा, मोदकासाठी थांबलात का? मग आता सकाळी किती वाजता लागलात दर्शनात?
आठ वाजता इथंच.
हो, नाही नाही, रांगेमध्ये कधी लागलात?
तीन वाजता लागल्या, पण आठ वाजल्यापासून आहे लोक तिथून लागून.
सकाळचे तीन वाजता. अच्छा अच्छा अच्छा, तिथेच थांबलात का मग? आणि किती वाजता आलात?
रामटेक, जिल्हा नगर. बारा वाजता.
रात्री बारा वाजता झालं दर्शन तुमचं? मग रांगेत आता किती वाजता बसलात?
आम्ही स- पाऊणला बसलो.
अच्छा,
प्रसाद म्हणजे मोदक वगैरे सगळे प्रसाद आम्ही नेऊन ठेवला गाडीत.
पावणे एक पासून इथेच येत असंच, इथेच झोप झाली?
हा, इथंच बसलो. नाही बा, असंच बसवलं.
अच्छा, अरे बापरे.
सगळेजण, हा, सगळेजण असंच बसवलेत आम्ही.
अच्छा अच्छा,
आधी सकाळच्या टाइमला मोदकाची लाईनच राहायची नाही.
म्हणजे कशासाठी एवढं वेटिंग करत आहे तुम्ही?
मोदक घेण्यासाठी, पण मुलांचा पूजेसाठी, नवसाचा मोदक घेण्यासाठी.
नवसाचा मोदक नेण्यासाठी. अच्छा अच्छा, कुठल्या जिल्ह्यातून आला?
नगर, अहमदनगरवरून, हे औरंगाबादवरून आलो.
अच्छा अच्छा, Okay okay.
Nanded.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
गणपती बाप्पा मोरया.